नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. जीवनात एक तरी कला अवगत असणं खूप गरजेचं आहे. अरविंद गाडेकर. अहिल्यानगर जिल्हा विद्याप्रसारक समाजाचे राजर्षी शाहू महाविद्यालय देवळाली प्रवरा येथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि बहिशाल शिक्षण मंडळ आणि महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार अरविंद गाडेकर यांचे व्यंगचित्र जीवन जगण्याची कला या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी अरविंद गाडेकर म्हणाले, कोणत्याही दिवसाची सुरुवात एक मिनिट शांततेनं किंवा मौनानं करावी असं आपल्याला सांगितलं जातं. हे खरं आहे, पण एक दिवस एखाद्या तरी व्यंगचित्र वाचण्याचा संकल्प करा. व्यंगचित्रातून आलेल्या चटकदार चमकदार कल्पना केवळ हास्य निर्मितीसाठी झालेल्या नसतात. जीवन पद्धतीवर एका वेगळ्या दृष्टिकोनातून भाष्य केलेलं असतं, वेगळ्या दृष्टिकोनातून प्रकाश टाकलेला असतो आणि भाष्य केलेलं असतं. म्हणूनच जीवनात एक तरी कला अवगत असणं खूप गरजेचं आहे. कला तुम्ही काय जगायचं हे सांगून जाईल. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राध्यापक शेख यांनी भूषवलं आणि यावेळी अध्यक्षा यांनी अरविंद गाडेकर यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य हापसे एस एम, प्राध्यापक टेकाळे आर पी, केंद्रवाह सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, प्राध्यापक कटके, प्राध्यापक अविनाश मेहत्रे यांनी खूप परिश्रम घेतले आणि कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक कावेरी यांनी केले.